नमस्कार. मानवी जीवनामध्ये उत्कर्ष, विकास आणि जीवनस्तर जेव्हा उंचावतो तेव्हा माणसाचं राहणीमानही सुधारतं. हे एक सकारात्मक दृष्टीनं आपण पाहायला काय हरकत नाही. आपण म्हणतो की ही माणसं पहिली कशी होती, आता कशी, खूप सुधारणा झाली, खूप विकास झाला, आता यांची राहणीमान सुधारलं. हार्दिक अभिनंदन म्हणायचं, कधीही तोंड भरून कौतुक करायचं. कौतुक केल्यानं काय होतं, समोरच्या माणसाला समाधान वाटतं. हे आपलेपण आहे. आपलेपण जपणारा हा माणूस हा सतत आपल्याशी प्रेमानं बोलतो, आपुलकीने बोलतो, जिव्हाळा जिव्हाळ्याने बोलतो. त्याचा पूर्वकाळही आपण पाहिलेला असतो आणि आजचा चालू वर्तमानही आपण पाहिलेला असतो. त्यावेळेलाही आपण तितक्याच आपुलकीने, स्नेहानं बोलत असतो, आजही तितकंच सन्मान देतो. हे जे बॉन्डिंग असतं ना, हेच खरं मानवी जीवन होय. त्यात वेगळीपणा नाही आहे. ते तू लहान मी मोठा असा भेद नाही. नाहीतर आपण पाहतो उंच घराण्यातली माणसं ताठ्यात असतात, तोऱ्यात असतात, महालामध्ये असतात. सर्वसामान्य आपण माणसं सुखात असतो, आपल्या एका ठराविक ढाच्यामध्ये असतो. आपलं जीवन जगणं हे आपल्या परीनं असतं. मोठ्या माणसाची बरोबरी आपण कधीच करायची नसते आणि कधीही खंत व्यक्त करायची नसते. हे सर्वसामान्य गणित आहे. आपलं आयुष्य जरी गेलं तर त्यांची बरोबरी होईल का, म्हणून आपण खंत व्यक्त करायची का? कशामुळं? त्यांचं प्रारब्ध, त्यांचं नशीब आहे सुकृत, तोपर्यंत ते आनंदात सुखासमाधानात असतात. शेवटचा निरोप समारंभ हा तुमचा, आमचा, त्यांचा सगळ्याचाच सारखा आहे. निरोप समारंभापूर्वी आणि चालू वर्तमानात आनंदी जीवन जगणं हे तितकंच गरजेचं आहे. हो, आलं का लक्षात? तोंड भरून कौतुक करा. उठसूट कुणाच्या निंदा करण्यात, आयुष्य घालवण्यात काही उपयोग नाही. चांगले कपडे घालायचे आणि अंगावर शिंतोडे घ्यायचे, हे काय बरोबर आहे का?
सर्वसामान्य माणसं कष्टकरी आहेत, सुखी आहेत, त्यांच्या त्यांच्या परीनं जीवन जगतात बरं का. त्यांचे चेहरे, त्यांचे हावभाव आपण रोज पाहतो. फिरताना आपलं मन फिरत असतं, मन अभ्यास करत असतं. लोकजीवन, लोकांचं राहणीमान, लोकांची जगण्यातला जो फरक आहे तो आपण पाहत असतो. सतत पुस्तकातूनच कळतं अशातला भाग नाही. आजूबाजूचा परिसर, सर्वसामान्य माणसं वाचता आली पाहिजे, त्यांना बोलतं केलं पाहिजे, त्यांच्याशी संभाषण केलं पाहिजे. यासाठी कुठलंही पद आवश्यक नाही. हा जो बॉन्डिंग प्रकार आहे, हा हे दोन जर कर एकत्र जोडते तिथे नमस्कार घडतो. ये हृदय ते हृदय हा आत्मीय गुण आपल्या संतांनी शिकवलेला आहे. संतांचे वचन आणि भगवंताचं नामस्मरण हे कधीही विसरायचं नाही. ती तर अंतरीची शक्ती आहे, ती तर अंतरीची ऊर्जा आहे. जनी दिसे ते भगवंताचे रूप, हरी दिसे जनीवनी आत्मतत्वे हा हरि हरिपाठातील भाव. या डोळ्यानं दिसणारं प्रत्येकाचं रूप हे हरिमय आहे. माता रुक्मिणी आणि पिता पांडुरंग हा जनामनामध्ये, जनाजनामध्ये जर पाहायचा दृष्टिकोन झाला तर ही काया पंढरी होते. पंढरी हे अंतरी आहे, बाह्य जर दिसतंय ते जड जगत चैतन्य आहे. एकोहम बहुस्यामी, बहुस्य बहुव्यापक भाव हा विराट दर्शनातून आहे. आयुष्य हे खूप छान आहे. जगण्यातला सात्विक आनंद, साधी राहणीमान, त्यातही समाधान आहे. येणारा जाणारा प्रत्येक श्वास हा निरामय निसीम प्रेमाने व्यापक आहे. ही तर भक्ती सांगते, हे तर जीवन जगण्याची कला आहे. ते आयुष्य खरंच सुखमय आहे.
तात्काळ झोप लागते. कुठलाही विचार, कसलाही अपेक्षा, कुठलाही मोह मेंदूमध्ये वळवळ करीत नाही. लोकांना झोपा कमी झालेल्या आहेत. सुखाची लालसा, पद, पैसा, प्रतिष्ठा हे येतील जातील, पण आपला श्वास निरामय कसा राहील यासाठी खरंच या जीवनावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावं. सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यातलं दर्शन खरंच रोज नित्य दर्शन घ्यावं. हे व्यापक ब्रह्म आहे, ते कळणाऱ्याला कळू येत. जय हरी माऊली. खूप वेळ घेतला. शुभरात्री. वंदे मातरम.